आता बातमी आहे मद्यविक्री परवान्यासंदर्भात. राज्यात 328 नवीन मद्यविक्री परवाने हे दिले जाणार आहेत. नवीन परवाने दुकानांना नाही तर कंपन्यांना मिळणार आहेत. एका कंपनीला 8 परवाने मिळतील. परवाने भाड्याने देण्याची मुभा सुद्धा असेल. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे मद्यविक्री परवाना समितीचे अध्यक्ष आहेत. महसूल वाढवण्याच्या उद्देशानं कंपन्यांना परवाने दिले जात आहेत अशी माहिती समोर येते आहे.
वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ज्या पॉलिसीज ज्या आहेत सर्वसंमतीने घेतात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे. अजून वेगवेगळ्या लोकांचे, शेतकऱ्यांचे, यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहेत. आता शासन हा पैसा जो तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतं ना, आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर मिळून ते हातमिळवणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागतील, तरच ते पैसे येतील.
मद्यविक्री दुकानांना परवाने देण्यासाठीची जी समिती आहे त्यासाठी कुठच्याही परिस्थितीत Ajit Pawar यांना मंत्री असून सुद्धा हे पद देण्यात येऊ नये अशा स्पष्ट मताची मी आहे. कॅपोविटेज नावाची जी कंपनी आहे त्याच्यात त्यांचा मुलगा म्हणजे जय Ajit Pawar हे एक डायरेक्टर आहेत. आता ही कंपनी ही इंडियन मेड फॉरेन लिकर बनवते आणि 105 KLPDची त्यांची आत्ताची डिस्टिलरी असताना कुठच्याही पद्धतीने हे तर सरळ सरळ म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिटचीच केस आहे. खरं तर ते देशसेवा करायला आलेले नक्कीच नाहीयेत, हे सगळे बिझनेसमॅन आहेत असं माझं पहिल्यापासूनचं मत आहे.